Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. जिल्हा परिषद गट किंवा पंचायत समिती गणामध्ये उमेदवारी मिळावी यासाठी अनेकांकडून शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. तसेच इच्छुक उमेदवार जिल्ह्यातील नेत्यांकडे उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. अहिल्यानगर दक्षिण येथील महाविकास आघाडीमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती शहरात घेण्यात आल्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्वच नेते उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रत्येक गट आणि गणानुसार बैठक घेण्यात आली. यानुसार 500हून अधिक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या असून जिल्ह्यात महाविकास आघाडी म्हणूनच निवडणुका लढवल्या जातील असं खासदार निलेश लंके यांनी स्पष्ट केलं आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.